का इकडं काय चाललंय आता? बसलोय निवांत, स्वयंपाक झालाय आज लवकर. आजीनं केलाय मसाले भात आणि मसाले भात केलाय आणि वांग्याची भाजी केली आणि भाकरी केल्यात. आज स्वयंपाक झालाय, आज निवांत बसलोय आम्ही. शिवराज रडतोय मोबाईलसाठी. शिवा कसा रोजच करतो, त्याला नुसता मोबाईल लागतो. पालखीचं शॉर्ट व्हिडिओ सोडलेले तुम्ही बघा, बघता आणि बघत जा. आजीला आज नेलं तर दवाखान्यात, आता दुसरा चष्मा घालायचा आहे. आता हे डे नाईटचा ठेवायचा आहे आजीचा फॅशनेबल आणि पांढऱ्या काचांचा बनवलाय.
ते अजून 8 दिवस वापरायचं आहे.
आजीचे केस बघा ना कसे वरच पांढरे झाले ते. आजीचा लुक बघा.
केस नाही ना धुतली, आता धुयाला सांगितलेत, पण 8 दिवसाच्या पुढं नुसतं पाणी होता, नंतर तुम्ही शॅम्पूनी धुवा.
लय असते बाया परवडा.
म्हणलं अचानक नाही नाही केलं.
माझी तब्येत कमी झाली मैत्रिणी, माझ्या तोंडावर सुरकुत्या पडायला लागल्या ते.
आता तू म्हातारी झाली, आता जावा येईल तुला आणि तुला कवर राहायचं.
वजन कमी झालंय. हा, आता मला 30 वयात कुठं लगेच जावाय आणता.
आता जावायला काय?
हां, मला काय लगेच जावा येईल. आत्ताशी माझी पोरगी 9वीला आहे, अजून पोरगी मोठी व्हायची, माझी पोरगं मोठं व्हायचं आहे. पोरगं तर अजून बालवाडीला बी जात नाही, तर मला म्हातारी करा. तुम्ही म्हणसाल शिव एवढा आणि दिदी एवढी कशी काय, तर दिदी झाल्यावर शिव लय दिवसांना झालाय, त्यामुळं लहान मोठी ती लय असं या. दिदी पण लग्न झाल्यावर 3 वर्षानं झाली. मला असं प्रॉब्लेम यायचा ना, त्यामुळं. आजीनं कशाला चापाय घेतले काय हातात, इकडं बोलायचं ठेवलं आणि तिकडं चापत बसले ते.
हाय ना, तो बोलते ना, तू सांगते ना.
काय सांगू आता आजीला. आजीची इनीनं साडी घेतली माझ्या आईनं, मला नाही घेतली बघा, आजीला घेतली. आजीला पाहुणे रावळीला जीव लावत्यात, मला नाहीत लावत तेवढा. आणखीन आजीच्या सुनून पैसे दिले. आता आजीचं ऑपरेशन केलं, पण आजीची मज्जाच झाली ह्या. माझी तर काय मज्जाच होणार नाही कुठं.
मग काय होईल की.
कशाचं कोण घेतंय मला.
बघ आता.
आता तुम्हाला वनवाशी वनवाशी म्हणून जीव लावते ती या. आता प्रपंचाच माझा आहे तर मला कोण म्हणणार आहे या.
तुला जायला नको, यायला नको, गेल्या तुला घरी आणून कोण द्यायचं?
जायला न्यायला जाऊन माझं कोण करेल, माझं घरचं ॲप कोण करेल? तुम्हाला भेटेल का?
नाही बाई, मला कुठं रेटतं तर.
तुम्हाला आता गाया घेऊन जाते तिकडचा पण व्हिडिओ काढेल, तुम्ही कमेंट करून सांगा काढू का. मग माळाला कसं काय हिरवगार झालंय ती तुम्हाला दाखवील मी आता. हो का, शिव लागलाय सोप्याच्या खुर्च्या वडायला. दिदी
शिव 5 वाजता गेलता पिराच्या मंदिरावर बॅट खेळायला.
हा, शिवला नुसतं पप्पा घरी असले खेळायचं येड असतं. आज पप्पांना नव्हतं गाया घेऊन लावलं, घरी होतं तरी म्हणलं आजीला दवाखान्यात नेऊन आणा, म्हणजे आजीचं टेन्शन जाईल. शिवनं मोठ्या मम्मीला त्याच्या सांगितले JCB पॉकल्यान घेऊन ठेवलं या.
आता नाही
आता मावशीनं काय घेतलंय का नाही काय माहिती, तिला सांगितलंच नव्हतं. सांगितलं असल्यावर घेऊन ठेवलेली. गेल्या वर्षी JCB घेतलेली, एक वर्षी ट्रॅक्टर घेतलेला. शिवला नुसते खेळण्यांचं याडे. शाळेसाठी पण तसा रडतो, त्याला शाळेची बी हौस आहे, आम्ही नाही जाऊन देत. आत्ताच टाळ वाजवत होता आहे ना रे शिव. शिव तिकडंच गुल झालाय.
अभ्यास केला की.
अभ्यास करतो. त्याला काल उजळणीचं पुस्तक आणलंय, दिदीला पॅड आणले, कंपास आणल्यात. आजीचा गोटं पण जाऊ द्या शिजून निघतं. आजीला काय घेणं नसतं देणं नसतं, आजी फक्त गोड बोलत राहते. आजीला काय घेणं आहे तेव्हा इकडे कसं का ना कोणाचं, आपलं गोड बोलायचं काम करायचं.
कामापेक्षा गोड बोलणं महत्वाचं आहे.
हां, मग गोड बोलूनच आजी माणसांना पागळावली. आणि मला नाही पटलं ना मैत्रिणींनो, मी डायरेक्ट तडक्याच बोलते तोंडावर, कोणी का असाना. मला नाही आवडत खोटं पण रिटून बोला.
मला पहिल्यापासून
कोणी कसं आहे ना असं म्हणायचं नाही बाई हो तुमचंच खरं आहे, खोटं तर खोटंच म्हणायचं डायरेक्ट, त्याला काय तेव्हा काय प्रॉब्लेम आहे. माझा स्वभाव असा आहे, माझ्यासारखा स्वभाव कोणाकोणाचा आहे ते पण कमेंट करून सांगा.
आज बांगडेवाली आलते अगं.
मग तुम्ही भरायचे होते ना, तुम्हाला काय सासरवास आहे का?
पण मला उशीर झालता ना जायला. शिवची गाय कधी ती आजी चल लवकर आठ उरक लवकर.
तर तुम्हाला चालल्यात गायांच्या गप्पा, आजीचं तोंड दिसा नाही, जाऊ दे मरू त्या गाया त्यांचं चाललंय.
हम्म.
गायां दुधाला बाजार असता तर गायांना बाजार असता, मग गाया महाग भेटल्या असत्या. पण आता बाजार नाही ना दुधाला, शेतकऱ्यांचं काय कुठं जा हालच आहे ते या ते त्यांच्या चालल्यात गप्पा बाहेर. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय घेणं नाही देणं नाही आहे ना हो. आपलं आजीवाने गोड बोलत राहायचं.
नाही गोड बोलल्यावर सगळं असं बघायचं म्हणल्यावर काय.
आणि आज डिजिटल वारकरी त्या चॅनेलवर मी बघितला व्हिडिओ, बरोबर मला आनंद वाटला. माझ्या माहेरचं मी तर कधी लग्न झाल्यापासून गेले नाही, पण जिथं माझ्या माहेरची पालखी येते तिथलं पण दाखवलं. मी चांगला व्हिडिओ मन लावून बघितला, शेजारचे गावं बिवं विसाव्याचं ठिकाण, कारण 15 वर्ष झालं लग्नाला, मी अजून गेलीच नाही कधी. जायला रोड पण नसतो मोकळा, आणि आदल्या दिवशी जाऊन राहायची आपली सोय पण नाही, त्यामुळं. आणि काही नाही मग बाकी अजून म्हटलं जाऊ दे मरू दे, आता थोडा व्हिडिओ काढावा तुम्हाला. आज काय व्हिडिओ काढला नाही, आज दीदी पण अभ्यासात नादावली, तिनं अभ्यास केला आहे ना, गेल्या वर्षीचं पेपर द्यायच्यात नववीच्या पोरांना आठवीचं, त्यामुळे तिनं पुस्तकं लोकांच्या आणून अभ्यास करते. म्हणजे आज काय मी व्हिडिओ काढणार नाही. शिवराज आतमध्ये ये रे शिव. शिव कसा टाळ वाजवतोय तुम्हाला दाखवती. शिव इकडे ये रे बाळा. शिवराज काय ऐकायचा नाही.
हम्म. तिथंच ना जाऊ. त्याचे पप्पा वाजवतात का शिव? पप्पा वाजवतात.
पप्पा वाजवत्यात मी शिव वाजवत्यात. पप्पा टाळ वाजवणार हटकून, आम्ही व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ तर येत नाहीत पण टाळ तर वाजवत्यात. का केकाळ्या कशा भांडणं झाल्या असत्या दोघांची.
मोबाईल घेऊन आले.
काय केलं?
मोबाईल बोलावतो आणि मग व्हिडिओला कॉपीराईट पडतं, आणि शिव काय ऐकत नाही, नको लाव म्हटलं तरी मोबाईल लावतो. झाला का दीदीचा अभ्यास, आली आता कितलं दार लावून बसली इथं.
तू हाक मारली.
म्हणलं या जरा व्हिडिओ तुमची मुलाखत सांगा, तुमचं काय म्हणणं आहे. रात्री कंपास भेटली, पेनाचा बॉक्स भेटला, आणखीन पॅड भेटलं.
हो थांबा आता.
आता त्यांना लय आनंद हो त्यांचं दाखवायला. पळतच गेल्या मैत्रिणीनं तुम्हाला दाखवाय कसं काय ते. असं आहे बघा पोरींचं काम. शाळेत आहे त्यावर शाळेचं वेड, लग्न झालं की प्रपंचाचं वेड, या गुंतागुंतीतनं सुट्टीच नसते माणसाच्या जीवन प्रवासाला. म्हातारं झाल्यावर नातवंड सांभाळायचा वैताग येतो, काम करायचा वैताग येतो, काय करावं काय ते खरं आहे.
शिवराज.
शिवराज येणार दीदीच्या मागं बरं का. आता बसली मांडी घालून चांगली.
अरे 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 तुझं आणायचं की एवढं गडबड काय?
हो का?
ती लाव.
एवढं पळत आलं ना, दार उघडून पडलं.
दार लाव की हा.
अशी कुणा कुणाचा नमुना आहे ती मला सांगा नक्की.
म्हणलं. हम्म.
दाड दिशी आपडला तरी रडला का?
हो का, ही भेटलंय मला ABCDच ना.
शिवला द्यायचंय ती,
नाही द्यायचं. ए
भांडण
शिवराजचं आहे ते
घे.
भांडण नाही करायचं दादा.
देणार आहे, दे त्याला 2 मिनिटं.
नाही हात लावायचं. आणि हो काय असं आहे आणि
अगं दे ना, ते दाखवतोय ना दीदी.
हा, तू जाऊ दादा.
तो लहान आहे, त्याला आणल्यावर तो तुझं बघणार पण नाही अजिबात.
नाही बाबा, मला तोडून टाकेल.
आणि हे आणलंय शिवचं पुस्तक आहे, शिवचं पुस्तक आहे का उजळणीचं.
इकडे इकडं.
माझं तू पुस्तक दाखव बरं कसलं
तुझं पुस्तक तू धाव की.
तुझं पुस्तक दाखव कसलंय ते.
आहे.
हो काय दीदीला पॅड आणलंय, पेन आणल्या तर या हे पॅड आणले छत्रपती शिवाजी महाराजांचं, तिला आवडलं.
हो काय पेनाचं आणलंय.
शिवराजे आला ना पटक्यास दार उघडून आतच आपलं माकडासारखा उडी मारून आलाय.
छान आहे ना?
आहे ना रे शिव?
हो काय याच्यामध्ये काय काय आहे?
शिव लय हुशार आहे आमचा. तुझा तर काय आमच्या येतच नाही अभ्यास ना फिभ्यास, पण आपलं दप्तरच गोळा करते नातवंडाची. आजी काय शाळा शिकली नाही.
अगं तिने
ह्याचं भर त्याचं भर त्याचं भर त्याचं भर चालूच असतं.
चालू असतं म्हणजे असेच देतात कुठं जिथं करतेला आणलं तिथंच फेकून देतात.
तिथंच फेकून देतात. दीदी सुद्धा आमची उचलून ठेवत नाही.
हो का
असे कोणाकोणाचे तिची दिवाणावर नेहमी पडलेले असतात. अभ्यासाचा पराक्रम उशाला असतो. अभ्यास तर रातचा उठून कधीच करत नाही, पण उशाला तर कंटिन्यू असतं. झोपली की झोपली, सकाळ 7 वाजता तिला बळच ढकलावी लागते, उठ. आता 10वीचं वर्ष तर कसं जायचंय काय माहिती. जर तो का शिवराज तवर फाडून टाकतो, पण दीदीचं काय नाही, आपलं पडल तिथंच पडून देते.
फाडलं.
लय पोर येड्यावानी करते ती.
त्याला फाडायचंच लय याड.
शिवला नाही काय कळत, शिवला अजिबात काय समजत नाही. तिची वही ओल घेईल गपचूप पण आपल्या दप्तरात ठेवलं म्हणेल मला दिली या. मम्मीने सांगितले यायला, मला तर तपासा नसतो, माझं नाव सांगतो. भीतू लय मला, बाकी नाही कोणाला भीत.
तेव्हा आता चिखला तिथं खेळत होता चिखल, म्हणलं मम्मीला हाक मारते.
आलं लगेच पळत घरी.
आला पळत.
आता ह्यांना लागली भूक, जेवायचं झालाय टायमिंग, त्यामुळं.
हो का ऐसा है मेरा कंपास थोडक्या मी.
शिवराज इकडे रे, तुझा हे दाखव बरं मला इकडे. नाही मारलं, भेतो लय त्याला, हात उगारला तरी म्हणतो मारलं मारलं. दारात बोट घावल शिवराज तुझं असं आहे. दीदी अजिबात भीत नाही. दीदीला नुसतं हे केलं तरी भ्या वाटतं. शिवला काय नाही, त्याला कळतच नाही भीती म्हणजे काय, त्यामुळे भीत नाही.
माझ्याकडं असं सेम टू सेम असं मागचं पहिलं पॅड होतं.
तिला चौथीला पॅड आणलेलं ते आत्तापर्यंत गेलं जास्त दिवस.
सगळ्यात पहिलं मला पहिलीत असताना घेतलेलं, त्याच्या मागं पण असंच होतं.
शिवराजला नुसतं दार खेळायचं याड भरले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा.
आता पण असं.
बाय बाय करा आता दोघं पण.
बाय बाय.
शिवराज बाय बाय कर रे, तुलाच आणले घे. बाय बाय कर शिव,
घे बा घे. आणि पेन.
बाय बाय कर.
Bye bye.
आजी बाय बाय कर.
कर ना बाय बाय.
शिवराजनं बाय बाय केलं.
हम्म.